नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
सांगली जिल्ह्यातील वाहतूक व्यवस्था, या वाहतुकीमध्ये असणारे अडचणी, मोठे ट्रक, बस, कार इत्यादीपासून सर्वसाधारण मोटरसायकलपर्यंत जी वाहने रस्त्यावर धावतात त्या बाबतीत काही प्रश्नावली करत लोकसंदेश न्यूजने उपप्रादेशिक परिवहन अधिकारी श्री गाजरे साहेब यांची मुलाखत लोकसंदेशच्या अँकर अश्विनी मॅडम आणि पियुष भाटे यांनी घेतली. या बाबतीतला सविस्तर वृत्तांत पहा फक्त लोकसंदेश न्यूजवर.
तर नमस्कार, मी अश्विनी, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत सांगली जिल्ह्यातील उपप्रादेशिक परिवहन अधिकारी प्रसाद गाजरे सरांकडे.
हां, तर मॅडमला बोलव.
तर आपण प्रसाद गाजरे सरांना काही प्रश्न विचारायचे आहेत, तर चला विचारूया.
नाही नाही नाही. हां, मॅडमला.
तर सर नमस्कार.
हां, नमस्ते.
सर, आज देखील सांगलीमध्ये अवजड वाहने म्हणजे आपल्या सांगली जिल्ह्याच्या याच्यातून वाहतूक करत आहेत, मग त्याच्यासाठी आपण काय उपाययोजना केलेत का सर?
हो, निश्चितच. सांगली जिल्ह्यामध्ये जे काही वायुवेग पथक आहेत RTO कार्यालयाची, याच्यामार्फत अतिरिक्त भार असणाऱ्या वाहनांवरती कारवाई केली जाते. त्यानुसार एप्रिल 2024 ते मार्च 2025 या दरम्यान 940 वाहनांवरती कारवाई करण्यात आलेली आहे.
तर सर, सांगलीमध्ये वाहने इतक्या फास्ट आणि इतक्या वेगाने येत आहेत की सारखं कानावर येतं की इथं ॲक्सिडेंट झाला, इथं म्हणजे ॲक्सिडेंट झाला, लहान मुली येतात त्या बसेस खाली, याच्या खाली. आता एक 15 दिवसापूर्वीच झालेलं आहे. मग सर, याच्यावर तुम्ही काय म्हणजे उपाययोजना कराल किंवा तुमचं काय मत आहे या गोष्टींवरती?
वाहनधारकांना आव्हान आहे की वाहन चालवताना ते ओव्हरस्पीड चालू नये. ओव्हरस्पीड चालवल्यास अशा वाहनांवरती मोटरवाहन कायद्यानुसार योग्य ती कारवाई करण्यात येईल. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सांगलीमार्फत सर्व वाहनधारकांना आवाहन करण्यात येतं की वाहन चालवताना आपण योग्य पद्धतीने चालवा, सर्व मोटर वाहन कायद्याच्या नियमांचं पालन करा आणि ओव्हरस्पीड वाहन चालवू नका, सीट बेल्टचा वापर करा, दुचाकी चालवताना हेल्मेटचा वापर करा.
तर हे होते आपले उपप्रादेशिक परिवहन अधिकारी प्रसाद गाजरे सर. तर यांची मुलाखत आपण आज घेतलेली आहे. तर आपल्याला सगळ्यांना आव्हान केलेलं आहे की सरांनी की गाड्या व्यवस्थित चालवा, व्यवस्थित सीट बेल्ट वगैरे लावून सगळ्या व्यवस्थित पद्धतीने काळजी घेऊन करा. तर मी सरांना धन्यवाद देते की त्यांनी त्यांचा किमती वेळ देऊन आपल्याला त्यांची मुलाखत दिलेली आहे. तर thank you sir.
धन्यवाद.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.